रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
त्या भल्यामोठ्या खड्ड्यानेच प्रवाशांचे इचलकरंजी नगरीत स्वागत. महापालिका प्रशासन, एसटी महामंडळाचे दुर्लक्ष. दररोज हजारो प्रवाशांची ये जा आणि सीमा भागाशी जोडणाऱ्या इचलकरंजी मध्यवर्ती बसस्थानकासमोरील पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यानेच प्रवाशांचे इचलकरंजी नगरीत स्वागत होत आहे. मध्यवर्ती बसस्थानकामध्ये बस येणाऱ्या फाटकासमोर मोठा खड्डा पडला आहे. काही दिवसापूर्वी या खड्ड्याची परिवहन महामंडळाच्या वतीनं डागडुजी करण्यात आली. तर पावसाळ्यात येथील रिक्षा चालकांनी खड्ड्यात वृक्षारोपण करत अनोखे आंदोलन केलं होतं. मात्र पुन्हा हा खड्डा मोठा झाल्याने खडी पसरून मातीचा धुरळा उडत आहे.
बसस्थानकामध्ये येणाऱ्या बसेस या खड्ड्यातूनच कसरत करत प्रवेश करत असल्याने बसमधील प्रवाशांना त्रास होत आहे. इचलकरंजी बसस्थानकावरून प्रवास करण्यासाठी सीमा भागासह परिसरातील प्रवासी येत असतात. त्यामुळे हा खड्डा प्रवाशांचे स्वागत इचलकरंजीत करत आहे. परिवहन महामंडळ आणि इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने मुख्य प्रवेशद्वारासमोरील हा खड्डा मुजवून घ्यावा, अशी मागणी बस चालक आणि प्रवाशातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.